हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? आपण BMS government प्रायव्हेटचा safe score पाहणार आहोत 2024साठी, ॲज वेल ॲज डिफेन्सचा काय सेफ स्कोर राहील 2024साठी. आपण 2023चा कट ऑफ डिस्कस करू आणि 2024चा डिफेन्स 1, डिफेन्स 2, डिफेन्स 3साठी किती जागा आहेत, किती कॉलेज आहेत गव्हर्नमेंटचे आणि किती सीट्स आहेत त्यासाठी, आणि कट ऑफ काय राहील सेफ झोनमध्ये, तुम्ही सेफ स्कोर तुमचा काय राहील ओव्हरऑल आपण ते डिस्कस करणार आहोत. आणि 2024ची काउन्सिलिंग कधी सुरू होईल, ऑल इंडियाची अगोदर होते, नंतर महाराष्ट्राची, ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. म्हणजे इन शॉर्ट हा व्हिडिओ आहे ना BMS government, BMS प्रायव्हेटसाठी important आहे. आपण यामध्ये 2024चा सेफ स्कोर पाहणार आहोत, 2023चा कट ऑफ लास्ट राऊंडचा किती होता ते पाहणार आहोत. ओके, आणि 2024साठी तुम्हाला सेफ स्कोर काय येऊ शकते प्रिडिक्ट एक्सपेक्टेड मी तुम्हाला शेअर करेल, जेणेकरून काउन्सिलिंग सुरू होईपर्यंत आणि पहिला राऊंडचा रिझल्ट येईपर्यंत विद्यार्थी थोडंसं शांत राहतील, पॅनिक नाहीत होणार. विद्यार्थी आणि पॅरेंट्स शांत राहतील, पॅनिक नाहीत होणार. ओके, आलं लक्षात? सो ओव्हरऑल गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, BMS government आणि प्रायव्हेटचा सेफ स्कोर पाहायचा आहे आपल्याला, ॲज वेल ॲज डिफेन्सचा देखील सेफ स्कोर पाहणार आहोत आपण. त्यानंतर कॉलेज किती आहेत आणि त्यांच्या जागा किती आहेत ओव्हरऑल गव्हर्नमेंट BMS आणि प्रायव्हेट BMS साठी, आणि काउन्सिलिंग कधीपासून स्टार्ट होणार आहे आपण हे डिस्कस करणार आहोत ओव्हरऑल. ओके, फर्स्ट पहिल्यांदा आपण BMS government, आता BMS गव्हर्नमेंटचं पाहू. BMS गव्हर्नमेंटचे साधारणतः 22 कॉलेज आहेत, यामध्ये BMS government आणि गव्हर्नमेंट ॲडेड बरं का, BMS government आणि गव्हर्नमेंट ॲडेड टोटल 22 कॉलेज आहेत. ओके, एक सीट्स किती आहेत यामध्ये? साधारणतः सीट्स आहेत 1824. किती आहेत सीट? 1824 सीट्स आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आता वन बाय वन आपण सेफ स्कोर पाहू पहिल्यांदा काय आहे. ठीक आहे, तर सो गाईज 2023चा डिफेन्सच्या लास्ट राऊंडचा कट ऑफ पाहू आपण अगोदर, त्यानंतर 2024चा सेफ स्कोर काय आहे ते देखील पाहू आपण. 2024 साठी सेफ स्कोर काय आहे डिफेन्स 1, डिफेन्स 2 आणि डिफेन्स 3 साठी. ओके, फर्स्ट ऑफ ऑल पहिल्यांदा आहे ना डिफेन्स 1 बद्दल डिस्कस करू. डिफेन्स 1 मुलांचा कट ऑफ, जनरल मुलांचा कट ऑफ किती आहे? सीट्स आहेत 2023 ला सीट्स किती होत्या? 19 सीट्स होत्या मुलांना D1च्या, 404 हा कट ऑफ होता. KVTR बोराडीचं कॉलेज आहे जे की या विद्यार्थ्याला भेटलेलं आहे मुलाला. त्यानंतर या वर्षी म्हणजे साधारणतः 2024 ला तुम्हाला सेफ स्कोर राहील 458, 458 याच्या देखील खाली येऊ शकतो, पण सेफ स्कोर राहील तुम्हाला 458. याच्यावरील जरी असला तरी तुम्हाला डिफेन्स कोट्यामधून D1 मधून गव्हर्नमेंटची सीट भेटेल. ओके, आलं लक्षात? आता D1च्या मुलीचा कट ऑफ पाहू. D1च्या मुलींचा कट ऑफ पाहू. सीट्स आहेत मुलींसाठी 13. D1 मध्ये सीट्स आहेत 13. कट ऑफ गेलेला आहे 429 आणि गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज जळगावचं या विद्यार्थिनीला भेटलं आहे. आणि Safe Score काय राहील यांच्यासाठी? 475 हा 2024 साठी Safe Score आहे D1च्या मुलींना. हा लक्षात? आता आपण पाहू डिफेन्स 2. डिफेन्स 2चा कट ऑफ पाहू आपण. डिफेन्स 2चा मुलांचा कट ऑफ अगोदर, जनरल मुलांचा कट ऑफ. सीट्स होत्या 14, सीट्स होत्या 14. कट ऑफ आहे 335, कट ऑफ आहे 335. या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे यवतमाळचं आणि याचा 2024चा Safe Score राहील 378 ते 386च्या आत. आलं लक्षात? त्यानंतर D2 म्हणजे डिफेन्स 2च्या वुमनचा कट ऑफ. डिफेन्स 2च्या वुमनचा कट ऑफ. सीट्स आहेत फक्त 6, सीट्स आहेत फक्त 6. गेल्या वर्षी 6 होत्या, आता या वर्षी काही सांगू शकत नाही मी. कट ऑफ काय होता त्या ठिकाणी? 324 कट ऑफ होता, 324. आणि कॉलेज कोणतं होतं? नागपूरचं कॉलेज होतं, नागपूरचं. या वर्षी त्या विद्यार्थ्याला Safe Score राहील, म्हणजेच मुलीला, D2च्या मुलीला Safe Score राहील 385 ते 392 हा Safe Score राहील. ओके, आता त्यानंतर आपण पाहू डिफेन्स 3चा कट ऑफ. डिफेन्स 3चा कट ऑफ. ओके, डिफेन्स 3चा मुलांचा कट ऑफ आहे. सीट्स आहेत फक्त आणि फक्त 5, सीट्स फक्त 5 आहेत. कट ऑफ होता 154, कट ऑफ होता 154. डिफेन्स 3 आहे, जास्त नसतात विद्यार्थी. 154 कट ऑफ आहे आणि नागपूरचं कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्याला. आणि Safe Score यावर्षी राहील त्यांचा 220 ते 242च्या आत, 220 ते 242च्या D3च्या मुलांचा. आलं लक्षात? आता D3च्या मुलींचा कट ऑफ पाहू आपण. सीट्स आहेत फक्त 2, सीट्स फक्त 2च आहेत D3च्या मुलींना. कट ऑफ होता 195, नांदेडचं कॉलेज भेटलेलं आहे त्या मुलीला. आणि 257 ते 269च्या आत तुमचा Safe Score राहील. आलं लक्षात? 257 ते 269 D3च्या मुलींचा कट ऑफ राहील सेफ झोनमध्ये. आलं लक्षात? ओव्हरऑल तुम्हाला डिफेन्सचा कट ऑफ समजला, मी तुम्हाला शेअर केलेला आहे. इन केस काय अडचण वगैरे असेल तर कमेंटमध्ये मला विचारू शकता तुम्ही. ओके, आता आपण त्यानंतर काय पाहणार आहोत? गव्हर्नमेंट BMS 2023चा कट ऑफ पाहणार आहोत, तो देखील तिसऱ्या राऊंडचा आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा पाचव्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. आणि 2024 साठी Safe Score काय राहील ओव्हरऑल मी ते सर्व तुम्हाला सांगेल कॅटेगरी वाईज. ओके, आता पहिल्यांदा आपण गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहू. गव्हर्नमेंटचा ओपनचा कट ऑफ, हा ओपनचा कट ऑफ 2023चा तिसऱ्या राऊंडचा.
471 ओपनसाठी, SC 404, ST 301, VJ 445, NT1 410, NT2 454, NT3 461, OBC 467, EWS 467, SEBC यावर्षी आलेला आहे, त्यामुळे कट ऑफ नाही आहे. लक्षात? हा होता गव्हर्नमेंटचा, BMS गव्हर्नमेंटचा, गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेडचा 2023चा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ. आलं लक्षात? आता आपण सेफ स्कोर पाहू गव्हर्नमेंटसाठी बरं का. गव्हर्नमेंट BMS गव्हर्नमेंटसाठी 2024चा सेफ स्कोर काय आहे? आलं लक्षात? 2024चा सेफ स्कोर काय राहील BMS गव्हर्नमेंटसाठी? ओके, ओपनसाठी 505 ते 514च्या आत, ओपनसाठी 505 ते 514च्या आत, SC 448 ते 453, ST 347 ते 354, VJ 487 ते 493, NT1 457 ते 462, NT2 488 ते 493, ओके, आणि NT3 501 ते 507, OBC 503 ते 512, EWS 504 ते 513 आणि SEBC जी की यावर्षी आलेली आहे 507 ते 514च्या गव्हर्नमेंटचा सेफ स्कोर राहू शकतो 2024ला. जोपर्यंत आपली काउन्सिलिंग सुरू होत नाही, कोणत्याही विद्यार्थ्यांनी काहीही डिसिजन घ्यायचं नाही. सर्वांनी रजिस्ट्रेशन करायचं, त्यानंतरच तुम्हाला जर पहिल्या राऊंडचा कट ऑफमध्ये काही फरक वाटला तर तुम्ही सरळ सरळ प्रायव्हेटसाठी जाऊ शकता. तोपर्यंत गव्हर्नमेंटच्या रेंजमध्ये आहात. आता सांगतो, या स्कोरचे विद्यार्थी गव्हर्नमेंटच्या रेंजमध्ये आहेत जर त्यांना BMS government किंवा गव्हर्नमेंट ॲडेड करायचं असेल तर. ओके, आता आपण पाहू प्रायव्हेट BMS third राऊंडचा कट ऑफ आणि फिफ्थ राऊंडचा कट ऑफ, दोन्ही कट ऑफ पाहणार आहोत. तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ अगोदर सांगेल, त्यानंतर सेफ स्कोर सांगेल, नंतर पाचव्या राऊंडचा कट ऑफ सांगेल, नंतर त्यानंतर सेफ स्कोर सांगेल. ओके, आता तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ, हा तिसऱ्या राऊंडचा BMS 2023 third राऊंडचा कट ऑफ आहे. हा थर्ड राऊंड आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला. ओके, ओपन 348, SC 343, ST 251, VJ 348, NT1 340, NT2 348, NT3 348, OBC 346, EWS आणि SEBC ला सीट नसेल कारण की गव्हर्नमेंटमध्येच राहतात आणि यामध्ये प्रायव्हेटला सीट नसते, तर तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. आलं लक्षात? हा होता तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ. आता सेफ स्कोर सांगतो अगोदर मी तुम्हाला. सेफ स्कोर याच्यावरती सेफ स्कोर ओपनसाठी 360, BMS government 2000, sorry, BMS private 2024साठी safe score काय आहे आपण ते डिस्कस करत आहोत. ओपनसाठी 360, SCसाठी 351, ST 268, VJ 369, NT1 353, NT2 363, NT3 367, OBC 369, EWS आणि SBC seat नसते, कन्सेशन फीसमध्ये भेटतं तुम्हाला. आलं लक्षात? हा होता Safe Score 2024साठी. आता सर्व विद्यार्थी म्हणतात सर खूप कट ऑफ आहे, आता काय होईल? काहीच आता सांगतो तुम्हाला, BMSचे गेल्या वर्षी 5 राऊंड झाले होते, तर यावर्षी देखील 5 राऊंड होऊ शकतात, कारण की काही कॉलेज तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या राऊंडला ॲड झाले होते, त्यामुळे 5 राऊंड झालेले आहेत. त्यामुळे Safe Score मी सांगेल तुम्हाला. अगोदर मी पाचव्या राऊंडचा कट ऑफ सांगेल, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 2023चा BMSसाठी प्रायव्हेटचा कट ऑफ. ओके, पाचव्या राऊंडचा कट ऑफ आहे हा 287 ओपन, SC 286, ST 212, VJ 387, NT1 279, NT2 286, NT3 284, OBC 286, EWS SBC नाही ॲज वेल ॲज. आता समजलं तुम्हाला, हा होता स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5चा कट ऑफ. आता मोस्ट इम्पॉर्टंट आहे बरं का, आता ह्याच्या खालचं मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण की तुम्हाला कट ऑफ तर जास्त हाय गेलेला आहे, पण त्याच्या खालच्या विद्यार्थ्यांचं काय? तर आता सांगतो तुम्हाला ओव्हरऑल नोट घ्यायचा, आत्ता सांगतो, क्लिअर आहे का? आत्ताच क्लिअर सांगतो, आत्ताच आहे का नीट? हा, ओके. सो काय आहे Safe Score काय राहील BMSच्या विद्यार्थ्यांना? Safe Score काय राहील BMSच्या विद्यार्थ्यांना 2024 साठी, जे की शेवटपर्यंत ते लागू शकतात. सो गाईज 327 हा तुमच्यासाठी Safe Score राहील. 327च्या वरचे जे विद्यार्थी आहेत त्यांना शेवटपर्यंत चान्सेस आहेत BMS private महाराष्ट्रामध्ये भेटण्याचे. आता ह्याचा एकच रिझन आहे, काय म्हणतोय तुम्हाला, 327च्या पुढचे जे विद्यार्थी आहेत महाराष्ट्रामधले ऑल कॅटेगरी हा 327च्या पुढचे जे विद्यार्थी ऑल कॅटेगरीचे आहेत महाराष्ट्रासाठी, त्यांना जर BMS करायचं असेल तर ते विद्यार्थी शेवटच्या राऊंडपर्यंत थांबले तर त्यांना BMSचं प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रामध्ये भेटू शकतं. आलं लक्षात? कशा कोणत्या सिनारोमध्ये म्हणजे का भेटेल ते देखील सांगतो तुम्हाला, कारण की मी रिझन सांगतोय. तर का भेटेल माहिती आहे का? मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांना एक साधारणतः 70 ते 80% विद्यार्थ्यांना खूप घाई असते, त्यांना पेशन्स नसतं की शेवटच्या राऊंडला त्यांना कॉलेज भेटेल का नाही. त्यामुळे ते विद्यार्थी जे घाबरतात विद्यार्थी, पेशन्स नसतं, ते विद्यार्थी प्रोसेसमध्ये जास्त वेळ थांबत नाहीत, तेच त्यांनी लास्ट राऊंडपर्यंत थांबत नाहीत, ते ऍडमिशन घेतात कोणत्या ठिकाणी? कर्नाटका, ते विद्यार्थी घेतात कर्नाटका, भोपाळ आणि IQ कोट्यामधून. त्यामुळे यांच्या ज्या सीट्स राहतात, यांच्या ज्या कट ऑफ राहतो, यांचा कट ऑफ हे बाजूला कटतात म्हणून खालचे विद्यार्थी वर येतात. त्यामुळे मी 327 स्कोर सांगितलेला आहे तुम्हाला. आणि हे 2023ला माझ्यासोबत स्वतः घडलेलं आहे, कारण की माझ्याकडचे एक साधारणतः 27 ते 35 स्टुडंट, किती 27 ते 35 स्टुडंट, त्या विद्यार्थ्यांना स्कोर एक साधारणतः 315 ते 337च्या आत होता. ते विद्यार्थी कर्नाटकला गेलेले आहेत. न सांग त्यांच्या त्यांच्या मनानं आपण काही करू शकत नाही. त्यांना सांगितलं होतं शेवटच्या राऊंडपर्यंत थांबा, महाराष्ट्रामध्ये भेटेल, पण आता त्यांना समजेल UG झाल्यानंतर. त्यामुळे कर्नाटकचा ऑप्शन नंतर ठेवा, अगोदर पहिल्या राऊंडचा कट ऑफ येऊ द्या. आलं लक्षात? ओव्हरऑल समजलं तुम्हाला. आणि आता महाराष्ट्राची काउन्सिलिंग आपली साधारणतः ऑगस्टमध्ये सुरू होईल आणि ऑल इंडियाची काउन्सिलिंग 25 ते 26 किंवा 27 तारखेला सुरू होऊ शकते. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून विचारू शकतात किंवा डिस्कस करू शकतात. जर इन केस माझा नंबर लागत नसेल किंवा बिझी येत असेल तर व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देईल आणि कॉल देखील करेल. आणि जर कमेंटमध्ये तुम्ही जर तुम्हाला Safe Score पाहिजे असेल किंवा SML पाहिजे असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमची कॅटेगरी फर्स्ट, तुमचा स्कोर, त्यानंतर तुमची कॅटेगरी मेल फिमेल तुम्ही टाईप करा, त्यानंतर मी तुम्हाला Safe Score त्यावरती सांगेल काय आहे. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.